बॉलिवूडची विश्वसुंदरी अभिनेत्री Aishwarya Rai Bachchan व अभिनेता Abhishek Bachchan हे मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोड्यांपैकी एक जोडपं आहे. मात्र गेल्या वर्षी त्यांच्या विभक्त होण्याच्या चर्चा चांगल्याच रंगल्या होत्या. अद्याप दोघांनीही या चर्चावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. याऐवजी ते दोघेही अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसून आले आणि या अफवांना अप्रत्यक्षरित्या खोडून काढत राहिले. अशातच एका मुलाखतीत फिल्ममेकर आणि ऐश्वर्याचे शेजारी यांनी ऐश्वर्या अभिषेक यांच्या घटस्फोटावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे ऐश्वर्या आणि Abhishek Bachchan पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. नेमकं त्या फिल्ममेकरने ऐश्वर्या अभिषेकबद्दल कोणते वक्तव्य केले? ऐश्वर्याचं खरंच तिच्या पतीसोबत पटत नाही का? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Aishwarya तिच्या सासरच्या घरातून बाहेर पडून बच्चन कुटुंबाचे घर सोडून तिच्या आईसोबत राहते. Jaya Bachchan आणि Shweta Bachchan यांच्याशी मतभेद असल्याने ऐश्वर्या घटस्फोट घेण्याचा विचार करत आहे. अशा अनेक बातम्या बऱ्याच काळापासून सुरू आहेत. याच बातम्यांवर एका मुलाखतीत फिल्ममेकर आणि ऐश्वर्याचे शेजारी प्रल्हाद कक्कर यांनी ऐश्वर्या आणि अभिषेक यांच्या घटस्फोटावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितले की या सगळ्या फक्त अफवा होत्या आणि ऐश्वर्या अभिषेक एकत्रच राहतात. प्रल्हाद कक्कर हे Aishwarya Rai हिची आई राहते त्याच इमारतीत राहतात. त्यामुळे ऐश्वर्या फक्त तिच्या आईची काळजी घ्यायला येते, कारण तिच्या आईची तब्येत काही काळापासून खराब आहे. काही महिन्यांपूर्वी अभिनेत्री Aishwarya Rai Bachchan आणि Abhishek Bachchan यांच्या घटस्फोटाच्या बातम्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत होत्या. एवढंच नाही तर ऐश्वर्या तिच्या सासरच्या घरातून बाहेर पडून बच्चन कुटुंबांचे घर सोडून तिच्या आईसोबत राहत असल्याचेही काही जण सांगत होते. तर अभिषेक आणि ऐश्वर्या लवकरच कायदेशीररित्या विभक्त होणार आहे अशी ही चर्चा खूप रंगली होती. मात्र या सर्व बातम्यांवर ऐश्वर्या किंवा अभिषेकपैकी कोणीही कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. प्रसिद्ध ॲड फिल्ममेकर प्रल्हाद कक्कर यांनी या सर्व गोष्टींमागचे आता कारण स्पष्ट केले आहे. ऐश्वर्या खरंच तिचं सासर सोडून आईच्या घरी राहते का? तर नाही. ऐश्वर्याच्या आईची तब्येत बरी नसल्याने ऐश्वर्या आईच्या घरी येते. आधी ती तिची मुलगी आराध्याला शाळेत सोडते आणि नंतर तिला घेऊन जाते. मधल्या काळात वेळ मिळाला की ती तिच्या आईला भेटत असते, तिच्यासोबत वेळ घालवते. ती तिच्या आईच्या किती जवळ आहे आणि ती तिच्या आईची किती काळजी घेते हे मला माहीत आहे, असे कक्कर यांचे म्हणणे आहे. आता दुसरं, Jaya Bachchan श्वेता बच्चनमुळे वैतागून ऐश्वर्या घटस्फोट घेणार होती का? तर यावरही प्रल्हाद कक्कर यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, मग काय झालं, ती त्या घराची सून आहे आणि अजूनही घर चालवते, त्यामुळे त्यात काहीही तथ्य नाही, कारण ती इथे काय येते होती हे मला माहीत आहे.
खरं सांगायचं तर ऐश्वर्या जेव्हापासून मॉडेलिंग करत होती त्या काळापासून प्रल्हाद कक्कर हे तिला जवळून ओळखतात. ते तिच्याबद्दल अतिशय प्रोटेक्टिव्ह आहेत. ते आणि ऐश्वर्या एकाच बिल्डिंगमध्ये राहतात, त्यामुळे त्यांनी ऐश्वर्या सलमानची प्रेम कहाणी आणि त्या दोघांचं ब्रेकअपही जवळून पाहिलं आहे. Abhishek Bachchan सोबत घटस्फोट होत असल्याची बातमी समोर आली तेव्हा असे त्यांनी म्हटले होते की ऐश्वर्या तिच्या आईच्या घरी राहायला गेली आहे. त्यावेळी त्यांनी या सगळ्या अफवा खोडून काढल्या होत्या. Abhishek Bachchan आणि Aishwarya Rai Bachchan या दोघांचेही दोन हजार सात साली लग्न झाले. त्यांच्या लग्नाला आता अठरा वर्ष पूर्ण झाली असून त्यांना आराध्या ही एक मुलगी आहे. अभिषेक आणि ऐश्वर्या नुकतेच त्यांच्या मुलीसोबत सुट्टीवरून परतले आणि विमानतळावर स्पॉट देखील झाले होते. आता कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऐश्वर्या बऱ्याच काळापासून चित्रपटांपासून दूर आहे. दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या पोन्नियन सेल्वन दोन या चित्रपटात ती शेवटची दिसली होती, तर अभिषेक हा कालिंदर लपटा या चित्रपटामध्ये नुकताच दिसला होता. आता या दोघांच्या पर्सनल आयुष्याबद्दल प्रल्हाद कक्कर यांनी केलेल्या वक्तव्यामुळे ऐश्वर्या आणि अभिषेक चांगलेच चर्चेत आले आहेत. दरम्यान या दोघांच्या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटते? तुम्हाला ही जोडी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.